नमस्कार, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही शेतीविषयी नवनवीन अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2025, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे पहिले पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला दर हा 7300 रुपये मिळालेला असून फरतड कापूस हा 6700 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर आपल्याकडे दुसरी पावती देखील उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला 7275 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे. या पावतीमधील देखील 7270 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे चौथी पावती देखील उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये 7265 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे पाचवी पावती देखील उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये तुम्ही पाहू शकता 7230 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे सहावी पावती उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये देखील 7260 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.